सबसे पहले तो अ, हमारे देश के प्रधानमंत्री जो ग्लोबल लीडर है, उनको मैं उनके जन्मदिन पे हार्दिक शुभकामनाएं देता हूं और अ, ऐसी कामना करता हूं कि वो सालों साल देश की ऐसी ही सेवा करते रहे और नरेंद्र मोदी जी हमारे पंत पंतप्रधान बनते रहे।
तिथे जाऊन मी हेच मागणं मागितलं की येणाऱ्या विधानसभेत अंधेरी पश्चिममधून आमदार अमित साटमजी यांना प्रचंड मतांनी विजय व्हावं.
नमस्कार, नागेश कजरवले, Maharashtra News नाईनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे अनंत चतुर्थी आणि अनंत चतुर्थी म्हणजे गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस. आज या ठिकाणी मी जे आहे अ, माझ्यासोबत अ, भारतीय जनता पार्टीचे दोन अ, नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक अ, एक रोहन राठोडजी, त्यासोबत अ, अनिश मकवानी जे अ, के पश्चिमचे प्रभाग समितीचे अ, अध्यक्षसुद्धा ते राहिलेले आहेत. तर अ, काय सांगाल रोहनजी, आज गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस, दहा दिवस धूमधडाक्यात गणेशोत्सवाचं अ, उत्सव साजरा केला जातो, परंतु आजचा गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस अनंत चतुर्थी, सालाबादप्रमाणे तुम्ही या ठिकाणी आज पुन्हा एकदा स्टॅ- स्टेज लावलेला, काय सांगाल?
पहली बात तो सभी गणेश भक्तों को अनंत चतुर्थी की हार्दिक शुभेच्छा देना चाहता हूँ. हमारे भारतीय जनता पार्टी के अ, सभी कार्यकर्ताओं को भी शुभेच्छा देना चाहता हूँ. हर साल की तरह इस बार भी हमने सोचा कि हम गणेश भक्तों का जो थके हुए पारला से आते हैं, पारला से अगर आप देखें तो ये रूट पारला से लोग आते हैं, अंधेरी ईस्ट से आते हैं और अंधेरी से भी काफ़ी लोग आते हैं, तो हमने सोचा कि फिर से इस बार उनकी सेवा करें. यहीं पे खाने का और अ, पीने का इंतज़ाम किया है हमारे आमदार अमित साटम जी इनके नेतृत्व में, और हर साल की तरह हम अ, सभी भक्तों का अ, की सेवा करते हैं.
अब पूरे दस दिन गणेश उत्सव का सेवा किया गया, तो अब जहाँ जहाँ पे आप अपने गणेश जी के दर्शन के लिए गए, कुछ तो आपने अपने लिए, कुछ तो अपने अपने पार्टी के लिए मांगा होगा, कुछ तो अपनी इच्छा गणेश अ, जी के चरण में रखी होगी.
अ, वैसे तो अ, इच्छा हर रोज़ मैं मांगता हूँ, हर रोज़ मंदिर जाता हूँ, हर रोज़ पूजा करता हूँ, तो भगवान से यही इच्छा अ, आशा करता हूँ, मतलब अ, इच- इच्छा मांगता हूँ कि अ, सभी अ, सुखी रहे, सबका स्वस्थ अच्छा रहे और अ, गणेश भगवान हम सभी को सुख और शांति से रखे.
कल ईद भी है, तो इस अ, ईद के मौके पर आज गणेश चतुर अनंत चतुर्थी, कल ईद का मौका, तो जो मुस्लिम बांधव है उनको किस तरीके की शुभकामनाएं?
उनको भी मैं ईद की हार्दिक शुभेच्छा देता हूँ और जहाँ जहाँ ईद का कार्यक्रम है मेरे वार्ड में, अ, जहाँ मुझे बुलाया गया वहाँ पे जाऊँगा और वहाँ पे भी मैं सेवा करूँगा.
आज अनंत चतुर्थी, अनंत चतुर्थी निमित्त गणेशोत्सवाच्या अ, या शेवटच्या दिवशी अ, गणेश भक्तांची सेवा केली जाते रोहन राठोड यांच्या माध्यमातून. आणि त्यांनी सांगितलं की उद्या ईद आणि उद्या ईदच्या निमित्ताने सुद्धा माझ्या वॉर्ड वॉर्ड क्रमांक अडुसष्टमध्ये ठिकठिकाणी ईदचे कार्यक्रम होतील, त्या ठिकाणी सुद्धा मला सेवा करण्याचा एक मौका मिळेल. माझ्यासोबत अजून एक अ, माजी नगरसेवक आहेत अनिश मकवानी. अनिशजी, काय सांगाल, कशा प्रकारे बघता आजचा शेवटचा दिवस अनंत चतुर्थी, अ, कशा प्रकारची शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्वांना म्हणजे सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतो. मला असं वाटतं की एवढा चांगला वतीने हे साजरा करण्यात आला आहे की मी सांगू शकत नाही, कारण दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आता आपली महायुतीची सत्ता असल्यामुळे स्वच्छता तुम्ही जर बघायला गेले तर एकदम प्रथम आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था जर बघितला रोडवरती तर लोक एकदम शिस्त पाळतात. तर मला असं वाटतं की मी लोकांचा पण आभारी आहे की एवढा चांगल्या वतीने ते म्हणजे पोलिसांचा, प्रशासनाचा सहकार्य करतात आणि याच्या पुढेही करणार. आणि मला असं वाटतं की गणपती बाप्पा जे आहे ते सुख करताय आणि दुःख हरताय, तर सर्वांचे दुःख हरून जाणार अशी कामना करतो आणि परत एकदा लोकांना शुभेच्छा देतो.
अ, तुम्ही सांगितलं की सुख करता आणि दुःख करता म्हणजे लोकांचे दुःख करतो, परंतु अ, प्रत्येकजण ज्या ज्या वेळेला गणेशोत्सवाच्या दरम्यान अ, किंवा मग मंदिरात जातो, अ, प- प्रार्थना करतो, स्वतःसाठी काहीतरी मागतो, इच्छा असते, तर तुमच्या माध्यमातून या गणेशोत्सवाच्या दरम्यान अ, काय इच्छा प्रकट केली जाते, काय अ, गणेश चरणी मागणं मागले?
मला असं वाटतं की आज देशाचे पंतप्रधानांचा वाढदिवससुद्धा आहे, तर माझी अशी इच्छा आहे की बाबा इथे परत आपली महायुतीची सत्ता यावे आणि आपण लोकांसाठी चांगलं काम करू आणि आपले आमदार जे आहे अमित साटम साहेब ते हॅट्रिक मारणार अशी कामना करतो आणि मला असं वाटतं की लोकांना परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दोन माजी नगरसेवक अ, दोघांनी अ, प्रत्येकाने जे मागणं मागितलं ते सांगितलं आणि अ, त्याच्यामध्ये अ, माजी नगरसेवक आणि पश्चिम प्रभाग समितीचे माजी अध्यक्ष जे होते अ, अनिश मकवानी यांनी सांगितलं की आमच्या गणेशोत्सवाच्या दरम्यान एक मागणं मागितलं ते म्हणजे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार या महाराष्ट्रात येऊ दे आणि आमचे आमदार जे स्थानिक आमदार अमित साटम यांनी हॅट्रिक मारू दे. तुर्तास
आज महाराष्ट्रामध्ये अनंत चतुर्थीच्या सर्व महाराष्ट्रातील व मुंबईतील सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो व तसंच उद्या ईद ए मिलाद हा ईद ईद ए नबी हा मोठा कार्यक्रम आहे व तसंच मुस्लिम बांधवांना पण मी त्यांच्या ईदच्या शुभेच्छा देतो. व देशाचे सर्वोच्च व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या पण मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
अ, मागील कित्येक अ, दहा दिवस जो अ, गणेशोत्सव सुरू आहे, त्या गणेशोत्सवाच्या दरम्यान गणरायाच्या चरणी प्रार्थना करताना काय अ, मागणं मागितलं गणरायाच्या चरणी काय?
दहा दिवसामध्ये मी गणेश बऱ्याच गणेश चतुर्थीला मी भेट दिली, बरेच गणे गणपतीला मी प्रत्येकाच्या घरी गेलो आणि तिथे जाऊन मी हेच मागणं मागितलं की येणाऱ्या विधानसभेत अंधेरी पश्चिममधून आमदार अमित साटमजी यांना प्रचंड मतांनी विजय व्हावं व महाराष्ट्रात पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी व शिवसेना आणि राष्ट्रवादी ही सत्ता परत एकदा चांगल्या मताने व चांगल्या बहुमताने निवडून यावी.